मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सत विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. या जो अंग्रेजी में कहते हैं ना, everything is well and well, तो ठीक है. जब उसका जो है आखिरी अगर खत्म होता है, अभी सब जो अभी अच्छा हुआ आखिरी बार, वो सब अच्छा है.
इसके पहले हमने देखा है, आपने जो विभाग लिए हैं, काफी सराहनीय तरीके से संभाले गए हैं. आगे किस विभाग की उम्मीद है, क्या कुछ जो है?
वो तो जो है मुख्यमंत्री और जो मुख्यमंत्री तय करे वो सब, वो कोई प्रॉब्लम नहीं.
कौन से विभाग की इच्छा जताई?
हैं?
कौन से विभाग की इच्छा जताई गई है?
अरे, हमने कुछ विभाग विभाग कुछ नहीं, जो देगा वो करेगा, वो सब चलता है. अभी जो है 91 से जो मंत्री बनते आया हूँ, अभी सारे जो है विभाग संभाले हैं हमने. चलिए, होम मिनिस्ट्री से लेकर सब, चलिए.